अण्णा तसे सगळ्यांचेच लाडके आहेत आणि म्हणून आज सर्वच पक्षाचे लोक इथं अण्णांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत.
तुम्हाला उदाहरण बघायचं असेल तर अण्णा मिसळला तुम्ही भेट द्या. सकाळी तुम्हाला या ठिकाणी वेटिंग केल्याशिवाय तुम्हाला टेबल मिळू शकत नाही.
दादा आल्यापासून, माझा दादा आले ना, मला मनापासून खूप आनंद झालेला आहे.
सगळ्यांनी ही मिसळ चमत्कारिक मिसळ आहे, त्यामुळे सगळ्यांनी ज्यांना ज्यांना भविष्यात मतं पाहिजे असतील त्यांनी रोज सकाळ संध्याकाळी त्यांनी मिसळ खावी अशी नव्याने झालेली आहे. मला विश्वास आहे की भाडं जरी वेळेवर आलं नाही तरी ते त्रास देणार नाही.
आपल्या चविष्ट मिसळ आणि प्रामाणिक सेवेच्या माध्यमातून शिर्डीत अल्पावधीत लोकप्रिय झालेल्या अण्णा मिसळच्या आज प्रथम वर्धापन दिन तसेच नूतनीकरण व उद्घाटन निमित्त युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आवर्जून उपस्थित लावत शिर्डीतील मान्यवर मंडळींच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झाला. गेल्या वर्षभरापूर्वी शिर्डीतील मनमिळाऊ व्यक्तिमत्व अरुण उर्फ अण्णा रामनाथ हजारे व त्यांचे सुपुत्र राहुल आणि कृष्णा हजारे व हजारे परिवारानं गणेशनगर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक मधुकर तात्या कोते पाटील यांच्या मालकीच्या जागेत छोटेखानी अण्णा मिसळची शाखा उभी केली. मात्र आपल्या रुचकर मिसळ आणि उत्तम क्वालिटीसह ग्राहकांशी असलेला प्रेमळ संवाद आणि रास्त दर यांच्या जोरावर वर्षभरात व्यवसायाची नवीन उंची गाठत शेजारी असलेली जागा सुद्धा नूतनीकरण केली व त्याचा उद्घाटन सोहळा आज युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील आणि शिर्डीतील सर्व पक्ष सर्वधर्मीय मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलं व हजारे परिवाराच्या वतीने सुजय विखे पाटील यांचा सत्कार करण्यात आला. सुजय विखे पाटील यांनी शुभेच्छा देताना नेहमीच्या शैलीत मिश्किल फटकेबाजी करत उपस्थितांना खळखळून हसवले व अण्णा हजारे यांच्या प्रामाणिक कष्टाला दाद देत शुभेच्छा दिल्या.
यांच्या नव्या वास्तूमध्ये स्थलांतराच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व सन्माननीय शिर्डीचे ज्येष्ठ ग्रामस्थ, आलेले सर्व युवक, सन्माननीय पत्रकार, अण्णा तसे सगळ्यांचेच लाडके आहेत आणि म्हणून आज सर्वच पक्षाचे लोक इथं अण्णांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. आज या नवीन वास्तूमध्ये स्थलांतर होऊन हा जो व्यवसाय अतिशय छोट्या जागेमध्ये त्यांनी सुरू केला होता त्याचं रूपांतर अतिशय मोठ्या प्रमाणात करून एक चांगली दिशा देण्याचं काम या अण्णा मिसळच्या माध्यमातून शिर्डीला मिळालं. मी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने या वास्तूच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आमचे सहकारी मधुदादा कोते यांच्या जागेमध्ये याचं सुरुवात नव्याने झालेली आहे. मला विश्वास आहे की भाडं जरी वेळेवर आलं नाही तरी ते त्रास देणार नाही. आणि मी स्वतः इथं मिसळ बसून आम्ही खाल्ली निवडणुकीच्या काळात, याचा मिसळीचा आनंद घेतला आणि त्यामुळं मतदानावर चांगला परिणाम झाला.
त्यामुळे सगळ्यांनी ही मिसळ चमत्कारिक मिसळ आहे, त्यामुळे सगळ्यांनी ज्यांना ज्यांना भविष्यात मतं पाहिजे असतील त्यांनी रोज सकाळ संध्याकाळी मिसळ खावी अशी मी विनंती करतो आणि पैसे पण द्या.
मुळातच अण्णा मिसळ हे अल्पावधीमध्ये फक्त शिर्डी पुरतच नव्हे तर संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये अण्णा मिसळ ही अतिशय प्रसिद्ध झालेली आहे. अनेक लोक या ठिकाणी येतात, साई भक्त येतात आणि अण्णा मिसळ खाऊन या ठिकाणी तृप्त होत असतात. आज या ठिकाणी या व्यवसायाला एक वर्ष पूर्ण आलं. जे मालक आहेत मधु तात्या तेही सर्व मान्य आहेत. जे या ठिकाणी हॉटेल चालक आहेत अण्णा हजारे तेही सर्व मान्य आहेत. अशा दोघांच्या मेळातून या ठिकाणी सर्व पक्षीय या ठिकाणी नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आणि माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या नवीन वास्तूचं या ठिकाणी पुन्हा एकदा उद्घाटन झालेलं आहे. मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने ते या ठिकाणी साई भक्तांना सेवा देतात अतिशय प्रामाणिक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा जो नाश्ता आहे, जे जे पदार्थ खाद्यपदार्थ त्यांच्या दुकानामध्ये उपलब्ध आहे ते सगळे जे आहे ते उत्कृष्ट प्रतीचे आहे. आणि त्याचमुळे गेल्या अनेक वर्षापासून जर त्यांचा हा असणारा हातावरचा व्यवसाय, म्हणजे मला आठवतं की अण्णा हे हातात डबे घ्यायचे आणि सगळ्या दुकानांमध्ये जाऊन आपलं या ठिकाणी जो नाश्ता आहे तो विकायचे आणि लोक त्यांची वाट बघायचे की हे कधी येणार आहे. अतिशय कष्टातून त्यांनी हा व्यवसाय उभा केला. आज एका जागेवर स्थायिक झाले आणि त्या स्थायिक याच्यातून त्यांच्या एक ठिकाणी चांगल्या प्रकारची भरभराट होत आहे. मी या ठिकाणी या हॉटेलचे या ठिकाणी जागा मालक जे आहेत मधु तात्या त्यांचे देखील आभार व्यक्त करतो की त्यांनी देखील एका प्रामाणिक व्यवसायाला अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी स्थान दिलं आणि त्यांच्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी त्यांना आधार देखील दिला, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि अण्णा हजारेंच्या या ठिकाणी मेहनतीला त्यांचे चिरंजीव राहुल ते देखील आमचे मित्रच आहेत, त्याच्या देखील कष्टाला या ठिकाणी कुठेही तोड नाही. या कष्टातून व्यवसाय सुरू केला, कष्टातून साईभक्तांना चांगला या ठिकाणी नाश्ता दिला आणि त्याच्यातून ही नवीन वास्तू पुन्हा एकदा चांगल्या जागेमध्ये चांगल्या वास्तूमध्ये सुरू झाली. मी माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आपण बघतोय की शिर्डीमध्ये अनेक हॉटेल व्यावसायिक असं म्हणतात की गर्दी नाहीये, परंतु तुम्ही चांगल्या प्रकारचा दर्जा द्या, योग्य पद्धतीचा या ठिकाणी माल ग्राहकांना उपलब्ध करून द्या आणि बघा मग तुमच्याकडे कशी लांग लागते. आणि जर तुम्हाला उदाहरण बघायचं असेल तर अण्णा मिसळला तुम्ही भेट द्या. सकाळी तुम्हाला या ठिकाणी वेटिंग केल्याशिवाय तुम्हाला टेबल मिळू शकत नाही. अशा प्रकारचा उत्तम दर्जा आणि चांगल्या या ठिकाणी पद्धतीचा नाश्ता आपल्या अण्णा मिसळच्या माध्यमातून मिळतो.
मध्ये पहिल्यापासून स्पेशल मिसळ आहेच, पण यामध्ये स्पेशल पुरी भाजी, रस्सा वडा, इडली सांबार, मसाला डोसा, ब्रेड वडा, कांदा भजी हे आता आपण नवीन स्पेशल चालू केलेलं आहे. याची मागणी खूप असल्यामुळे आपण हे आयटम वाढवलेले आहे. आपल्याकडे मिसळ, रस्सा वडा, पुरी भाजीच होते, पण कस्टमरांच्या याच्यामुळे आपण हा आयटम वाढवलेला आहे.
आज या ठिकाणी दादा दुसऱ्यांदा माझ्याकडे आले. एक सामान्य साधारण कार्यकर्ता दादा दोनदा आलेले. त्यांना वेळ नसताना वेळात वेळ करून दादा माझ्याकडे आलेले. त्याच्यामध्ये आमचे जागा मालक श्री मधुकर तात्या कोते यांनी वेळ दिला आणि शिर्डीतील सर्व नेते मंडळी यांनी वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभारी आहे. दादा आल्यापासून, दादा आले ना, मला मनापासून खूप आनंद झालेला आहे.
सुजय विखेंनी म्हणजे वर्धा एक वर्ष झालंय, त्या वर्धा परत नूतनीकरणाचं उद्घाटन केलंय आणि सर्व शिर्डीकरांनी अण्णा मिसळची म्हणजे भेट द्यावी आणि रुचकर पदार्थांचा आस्वाद घ्यावा ही शिर्डीकरांना विनंती आहे. व्यक्तीला म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे लोकांचा प्रतिसाद म्हणजे मिळतोय आणि एक क्वालिटी क्वालिटी त्यांनी आजपर्यंत एकदम मेंटेन ठेवलेली आहे. आणि त्या प्रकारे म्हणजे शिर्डीचे जे लोक आहे ते एकदम नाश्त्याला वगैरे सकाळी आवर्जून इथं भेट देतात.